नमस्कार, आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय झटपट शेजवान चटणी. फ्राईड राईस असो किंवा कुठल्याही चायनीज रेसिपीज असो किंवा साध्या भाताबरोबर सोबत ही शेजवान चटणी तुम्ही खाऊ शकता. भाजी नसेल तर देखील चपातीबरोबर देखील खाता येईल. तर एक पाव किलो लाल मिरच्या मी उकळून घेतल्यात. गॅस बंद केला आहे आणि याला दोन तीन तास असंच थंड होऊन दिलं. एक तासभर मी फ्रीजमध्ये याला थंड करायला ठेवलं. तुम्ही बघू शकताय मिरच्या मस्त अशा चांगल्या डबल झालेल्या आहेत साईजने. आता भरपूर लसूण मी येथे घेतलेला आहे आणि आलं देखील घेतलेलं आहे भरपूर. तर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे आलं लसूण बारीक किसून घेऊ शकता. तर आपण इथे झटपट शेजवान चटणी करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे आणि सर्वच मिरच्या ज्या आपण मस्त भिजवून घेतलेल्या आहेत, उकडून घेतल्या होत्या पहिल्यांदा, थंड झाल्यानंतर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण वाटून घेतो आहे. मिरच्यांसोबत हा लसूण देखील आपण घालून घेतला आहे. एक कपभर लसूण आहे हा आणि आलं देखील दोन तीन इंच आलं घातलेलं आहे. आलं थोडंसं बारीक करायचं म्हणजे या मिरचीसोबत ते छान असं बारीक होईल. आणि मीठ घालायचं आहे. मिठाने ही chutney पटकन फिरली जाईल, बारीक होईल. पाण्याचा आपल्याला थेंबही घालायचा नाही. तुम्ही बघू शकाल आता मी फिरवून दाखवते तुम्हाला. जो हा मस्त लाल कलर आलेला आहे तो आपण मिरची फ्रीजमध्ये ठेवली होती एक तासभर, म्हणून पाणी न घालता आपण फिरवून घेतोय तरी देखील मस्त ही chutney बारीक झालेली आहे. कारण आहे की भरपूर ती भिजली गेलेली आहे. तुम्ही पाच सहा तास देखील भिजत ठेवू शकता. फक्त कमीत कमी एखादा तास तरी फ्रीजमध्ये ठेवायची थंड करण्यासाठी, कारण आपण याच्यामध्ये बर्फ घालू शकत नाही किंवा थंड पाणी घालू शकत नाही. तर मस्त लाल कलर येतो. इकडे तीन पळी मी तेल ठेवलेलं आहे. थोडंसं गरम झालं त्याच्यामध्ये सर्व chutney घालून घेतली, मिक्स करून घ्यायची आणि मंद आचेवरती आपल्याला छान अशी ही शिजू द्यायची आहे. मी मस्त दहा मिनिट शिजू दिलेली आहे. मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे कारण आपण इथे घेतली स्टीलची कढई. तर दहा मिनिट शिजल्यानंतर मी येथे एक चमचाभर व्हिनेगर याच्यामध्ये घालते. एक चमचाभर व्हिनेगर घालून चांगली मिक्स करायची.
गॅस आपला मंदच ठेवलेला आहे. एक चमचा डार्क सोया सॉस आपण इथे घालतोय. आता हे डार्क सोया सॉस घातलं आणि चटणीला छान मिक्स केलं की तुम्ही बघू शकाल कलर एकदम छान, जशी की रेडीमेड शेजवान चटणी भेटते तसाच कलर येतो. आणि तसा इतका कलर छान आलेला आहे की तुम्हाला वाटेल कलर लाल कलर वापरलेला आहे, पण बिलकुल नाही. आता इथे एक चमचाभर टोमॅटो सॉस घालून घेतला आणि ते देखील छान मिक्स करून घेतलं. आता ही जी chutney आहे याच्यामध्ये जो तेला याचा पाण्याचा अंश आहे ना, तो पूर्ण पाणी आटलं गेलं पाहिजे. आणि जे तेल आपण घातलं होतं त्या तेलामध्ये chutney एवढी छान शिजून घ्यायची मंद आचेवरती की बाजूला तेल रिलीज होतं. तर त्याच्यासाठी मी झाकण ठेवले आणि झाकण ठेवून मी मध्ये आता दहा मिनटात मी तुम्हाला दाखवते, पण मध्ये मी पाच मिनटानंतर एकदा हलवून घेतली होती. तुम्ही बघू शकताय chutney छान अशी हलकी झालेली दिसते, बबल्स आलेले दिसतात. chutney पटकन पडत नाही चमच्यामधनं, म्हणजेच याच्यामध्ये पाणी शिल्लक नाही. चटणीमध्ये पाणी असेल तर त्याचे ओघळ येतात. तुम्ही ताटलीमध्ये थोडीशी chutney घेऊन बघू शकता, ती जर पसरत असेल तर तुमची chutney अजून थोडीशी शिजू द्या. आणि तुम्ही बघता इथे तेल छान असं कडेला निघालेलं आहे, म्हणजेच या तेलामध्ये ही chutney एवढी शिजलेली आहे की पाणी पूर्ण त्याच्यात लाटून गेलेलं आहे आणि पुन्हा तेल बाजूला कढईमध्ये सुटलेलं आहे. हे पहा, हे तेल चटणीमधून बाहेर निघतंय, म्हणजे chutney मस्त शिजली गेलेली आहे, त्याच्यामध्ये बिलकुल पाणी नाही. आता या चटणीला अजून आपण दोन तीन मिनिट शिजू देऊयात आणि मस्त आपली ही chutney तयार झाली. एकदम थंड करायची आणि थंड केल्यानंतर काचेच्या बरणीमध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवायची. दोन तीन महिने सहज टिकेल आणि तुम्हाला हवं तेव्हा भातासोबत, चायनीजसोबत, फ्राईड राईस मस्त खाऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.